नमस्कार सगळ्यांना, कसं काय चाललंय? चला पप्पा काय करते ते बघू तिथं.
ए घाण पाणी
भाऊ काँग्रेस उपटलेला हात पाणी इथं धुता का? कडू नाही जायचं, साबण लावायला लागेल हाताला. हं? मातीने चोळलं का? ए जिजा खेकडे त्याच्या, जिजा जिजाला खेकड्याला घाबरती. निघन त्या याच्यामधून निघत असतं पाण्यामधून. हो किथं होल दिसतंय का छोटं, त्याच्यातून निघत असते ती.
कुठे? हो इथं इथे
ते तिथं छोटं होल आहे पाण्यामध्ये. ते छोटे बाळ आले ना मग ते बाहेर येत असतं. तू हात नको घालू पाण्यात.
हो इथं इथं
किती स्वच्छ पाणी, पावसाचं जिरफून येतंय खाली. सगळं इकडं जातं, इथून इथून नदीला जातं ना. पहिले तर मोठा वडा होता, पण पुढं रान काढल्यामुळे आता साईडनी जातं वाटतं. त्यांच्या रानात नाही जात मधी ना, तिकडं पुढं रान आहे इकडं.
पाण्यात कशाला भिजवती?
पाण्यात नको भिजू जिजा, पाणी नको ना खराब करू. बाबा हात धुते ते तिथं. हम्म? चला वरती चला, बाबा चालले चला. हे आंब्याचे झाड एवढे उगलेत नाही तर, हे उन्हाळ्यात आंबे खाऊन टाकलेले झाड उगलेले आहेत इथं. किती आलेत एकत्र.
किती छान आली.
हे लावायला पाहिजे होते भाऊ, इकडं खड्डे केलेले आहेत ना
ते जाळीसाठी गेले.
थोडेसे, मधून मधून खड्डे खांदून केले तरी हे होईल.
तुझा इकडे चल इथे.
तिकडं ते हिरवी जाळी ना, त्याच्यात लावलेले आहेत आंब्याचे झाड,
मम्मी मम्मी
ते पण चांगले आलेले आहेत. हा कलम आहेत का? आणि इकडले गावरान हे उन्हाळ्यामध्ये आधीच लावलेले होते, पण पाणी नसते यांना, जळून जाते ते झाडं. पण उन्हाळ्यामध्ये भाऊनी ना याला गव्हाचं जे भुसा असतो ते टाकून, भांड्याचं वगैरे पाणी टाकून टाकून वाढवले ते झाडं. कलम आहे त्याला वर्षातच फळ येईल.
इकडं डांगराचं वेल आलेलं आहे. पावसामध्ये कुठं पण येते ती वेल.
हे पिवळे फुलं त्याचे आहेत का?
डांगराला पिवळेच फुलं येत असतात.
पण अजून एक पण नाही ना आलं आपल्या घरी पण. मिरच्याचं रोप उगलं मम्मी.
इथं डांगराचं हे काय छोटं छो छोटं आलंय त्याला आता.
हा आले.
हे झाड बघितलं कसं उगवलंय, वाकडं उगवलंय, ते वाकडंच वाढणार आता. इथं भाऊनी मिरच्या टाकलेल्या आहेत ना, मिरच्या आणि धन्याचं बी टाकलेलं इथं छोटंसं
इथं शेंगाच टाकते.
उगायला लागले ते. तिथं शेंगा नाही टाकलेलं, ते वाळू घातलेली माती निघालेली ना, ती माती टाकली त्याच्यात उगाले त्या शेंगा.
हा मिरच्या आल्या त्याला पण.
ह्या ह्या पण मिरच्या असंच निवडून टाकलेल्या बियाच्या मिरच्या आलेल्या आहेत, ह्या चांगल्या आल्या ते. पाच सहा झाडं लावलेले आहेत कलमची, सगळे आलेले आहेत. उन्हाळ्यातच झाडं जरा सुकून जाते पाणी नसल्यामुळं, त्यांना सारखं पाणी टाकायला लागतं उन्हाळ्यामध्ये. आता पप्पा ते इथंच राहतील तर पाणी टाकतील सारखं, तर सारखे चांगले येतील मस्त. हे आमच्या मम्मीचं त्यांचं घर आहे. हे गुलाबाचं भाऊ कलम लावलेलं आहे का? झाड लावलंय हे कलम आहे ना?
ह्या फांद्या आहेत फुटल्यात ह्या पण. हे बघ
हे श्रीरामपुरून आणलेलं आहे ना आपल्या पहिल्या झाडाच्या.
हे बघ इथं पण फुटायला लागले, हे पण फुटायला लागले, इथं तुळशीतलं पण फुटायला लागले.
किती झाडं लावते? एक दोन तीन चार पाच,
तुला जर घेऊन जाताना
पाच कलम लावलेले आहेत. आता हे चांगले फुटलेत मस्त, येणार याला फुलं. एवढं एवढं गुलाब आहे त्याला. इकडं पण लावलेलं आहे तुळशीच्या झाडामध्ये.
हे फुलं कशाची आहेत मम्मी?
हा गोकर्णीचं वेल आहे, ते कोण दिलं होतं मी बियाचं गोकर्णीचं.
इथं पण एक फांती फुटली आहे मम्मी गुलाबाची. माझ्या फॅन खला असलं फुलं. हो
हम्म छान आले ते. उपटून लावले तर येतील ना दुसरीकड. हा भाऊ, हे गुलाबाचे ते आता आलेले झाड आहेत, ते आता दु दुसरीकडे असे उपटून लावले तर येतील ना. त्याला का तिथंच ठेवावं लागत नाही तर ते लावले लावण्यातच चुकीचे झाले ते झाड.
सगळीकडे तिथं नाही दुसरीकडे लावतो.
सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी लावायला पाहिजे होती.
लय मोठं झाड झालेलं आहे श्रीरामपूरला आहे तिथे. आण अजून आणायला पाहिजे होत्या फांद्या,
हम्म.
चांगल्या आल्या असत्या. मस्त फुल पण लय मोठं आहे ना त्याचं.
ते दोनच दिवस झाले त्याला उमललेलं.
हा आम्ही आलो त्याच्या आधी एक उमललेलं होतं ना दिवाळीच्या दिवशी, ती कळीच होती.
हम्म. चांगलं मोठं होतं ते.
हम्म हम्म.
पण पोरं ठेवत नाही त्याला. परत तोडून घेत.
सारखं हात लाविते जिजाचं सारखी ते पाकळ्या मी तोडू का मी तोडू का करती.
हम्म.
चला मंडळी, कसं वाटलं आमच्या मम्मीचं घर, दारातली आंबी वगैरे, गुलाबाचं झाड पेशा तुम्हाला कसं वाटलं ते सांगा, कमेंट करा. चला बाय बाय.